अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी काँग्रेस पक्षाच्या एकशे एकोणचाळीसव्या स्थापना दिनानिमित्त नागपूर येथे पक्षाचे राष्ट्रीय महासंमेलन आयोजित करण्यात आले असून यावेळी काँग्रेस नेते राहुल गांधी, माजी राष्ट्रीय अध्यक्षा सोनिया गांधी, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे मार्गदर्शन करणार आहेत. या महासंमेलनास ठाणे ग्रामीणमधून मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती दाखवण्यासाठी व याबाबत नियोजन करण्यासाठी काँग्रेस जनसंपर्क कार्यालय सोनाळे भिवंडी येथे ठाणे ग्रामीण जिल्ह्याची बैठक व पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीत जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे, काँग्रेसचे जिल्हा प्रभारी राजेश शर्मा यांनी, त्याचबरोबर माजी खासदार सुरेश टावरी, भिवंडी शहर जिल्हा अध्यक्ष रशीद ताहीर, प्रकाश भांगरत या सर्वांनी मार्गदर्शन केले. नागपूर येथील काँग्रेसच्या महासंमेलनास ठाणे ग्रामीणमधून दोन हजार कार्यकर्ते जाणार असल्याचे दयानंद चोरगे यांनी यावेळी बोलताना सांगितले. बैठकीत जिल्ह्यातील प्रमुख नेते, प्रदेश जिल्हा पदाधिकारी, आघाडी सेल विभाग पदाधिकारी, सर्व ब्लॉक अध्यक्ष उपस्थित होते.
मागच्या मला वाटते बारा जानेवारी रोजी ही बातमी प्रसार माध्यमातून आपल्याला मिळाली. खरं तर जवळपास मला तरी असं वाटतं की हजार की शंभर तरी चॅनेल असतील, त्या शंभर चॅनेलपैकी एकही एकच चॅनेल फक्त लोकशाही त्यांना मिळाला आणि त्या लोकशाही चॅनेलला ती बातमी मिळाली की बंद रूममध्ये शरद पवार साहेबांची आणि त्यांची चर्चा झाली आणि या जागेसाठी शरद पवार ही जागा राष्ट्रवादीला सोडण्यासाठी आग्रह आग्रह आहे. ज्या वेळेला मी वरिष्ठांची चर्चा केली त्यावेळेला त्यांनी सरळ सरळ सांगितलं की ही कुठल्याही प्रकारची चर्चा नाही आहे, ही खरं तर अफवा आहे. आणि त्यानंतर तेरा तारखेला नाग नागपूर येथे अधिवेशन चालू असल्या कारणाने आमचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले हे नागपूरला होते आणि मी तेरा तारखेला नागपूरला गेलो आणि चौदा तारखेला त्यांच्या निवासस्थानी माझी भेट झाली. निवासस्थानी भेट झाल्यानंतर मग मी ही माहिती मी नानाभाऊंना सांगितली, तर नानाभाऊंनी क्लिअर कट त्यावेळेला सांगितली त्या कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही आणि ऑल ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी ज्या काही जागा काँग्रेसला घ्यायच्या आहेत त्या शॉर्टेज केलेल्या आहेत आणि ज्या शॉर्टेज केलेल्या आहेत त्या शॉर्टेजमध्ये भिवंडी लोकसभा त्या यादीमध्ये आहे आणि ही यादी आपण हायकमांडकडे पाठवलेली आहे. याची माहिती मला चौदा तारखेला आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी मला दिली आणि देत असताना मग मी तिथेच पत्रकार परिषद घेतली आणि एक प्रेस नोट तयार केली आणि ती प्रेस नोट तुम्हाला मी चौदा तारखेलाच मला वाटते मी रात्री दिली आणि पंधरा तारखेला त्याची ती माहिती मिळाली. म्हणून एक खरं तर माझ्या या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील आणि ठाणे ग्रामीण जो माझा अंतर्गत जो विभाग आहे या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ही अफवा आहे, मिसगाईड करतात. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. जसा आपण का पक्ष वाढवण्यासाठी जे तुमची मेहनत आहे ही मेहनत अशीच कर अशीच ठेवा. आणि ही जी जागा आहे ही जागा काँग्रेस पक्षालाच आहे, कारण मागच्या तीन महिन्यापूर्वी नवी मुंबई येथे कोकण विभागाची बैठक झाली आणि त्या कोकण विभागाच्या बैठकीमध्ये सुद्धा आदरणीय प्रदेश प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी आम्हा सर्वांना ती तिथे सांगितले की एक वेळ युती आघाडी हो या ना हो, पण ही भिवंडी लोकसभा ही काँग्रेसलाच आपण घेणार, ही माहिती आम्हाला त्यावेळेस तिथे दिली.
कोणत्या पक्षात काय आणि काँग्रेसचं तिकीट मिळणार असं तो पत्रकार आणि मीडियामध्ये सांगत उठला होता आणि माझे वीस दिवस फुकट घालवले त्या व्यक्तीने. याच्यामध्ये थोडा आमच्या काही नेत्यांचाही, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचाही हात असतो आणि ही निवडणूक तेही खराब करतात. तसंच आता हे पुन्हा त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि तुम्हाला खरं सांगतो मी का तो कोणत्याही पक्षाचा नाही, तो कपिल पाटीलचाच माणूस आहे. कारण तो ज्या वेळेला पण उभा राहतोय तो कपिल पाटीललाच फायदा करून देतो. तो दोन हजार चौदालाही कपिल पाटीलच्या विरुद्ध उभा होता मनसेतर्फे. माझ्या विरुद्ध डी के म्हात्रे उभे होते, त्याला एक लाख सात हजार मतं मिळाली होती दोन हजार नऊला. आणि तेच त्याच्या ठिकाणी बाल्यामामा उभा राहिला दोन हजार चौदाला, तर त्याला त्र्याण्णव हजार फक्त मतं मिळाली. जर त्याच्यामध्ये ताकद आहे लोकसभा निवडणूक लढण्याची तर कमीत कमी एक लाख दहा हजार तर त्यांनी मिळवून दाखवायची होती. तेच सांगतो, आणखी दोन हजार नऊला तो भिवंडी पश्चिम मधून आमदारकी लढला. त्यावेळेला साईनाथ पवार शिवसेनेतर्फे शंभर टक्के निवडून येणार होते, परंतु ह्यांनी त्याचं तिकीट कट करून स्वतः उभा राहिला आणि हा चार नंबर वर गेला आणि तो साईनाथ पवार अपक्ष उभा राहिला, तो फक्त सोळाशे मतांनी हारला. तर हा नेहमी कोणाची ना कोणाची तरी वाट लावण्यासाठी येतो, मला तरी वाटतं सुपारी घेतोय आणि ऐन वेळेवरती तो त्या पक्षाला निवडून देतो.
तुम्ही हे सांगितलं नाही नऊ, पण ताहिर साहेब निवडून आले आज सांगा जरा.
हा ताहिर साहेब त्यांच्या समोर निवडून आले, ते पण इथे बसले. तर आणि जे शरद पवार साहेब तुम्ही विचारलं ना, शरद पवार साहेब त्याच्या मुलीच्या लग्नाला तिथे आले होते On the way, परंतु त्याच बाजूला आरकेचं ऑफिस आहे त्यांचं.
On the way.
आता ते ऑफिसमध्ये नाही बसणार, एखाद्या रूममध्ये नाही बसणार, मग त्यांना कुठे बसवणार? हा, तर ताबडतोब तुमची मीडिया सुरू होते, बंद आड कमऱ्यामध्ये चर्चा. काय चर्चा करणार की ही सीट काँग्रेसला दिल्यानंतर इतर काही चर्चाच नाही होणार, परंतु हा मुद्दा म्हणून त्याचा इश्यू बनवतो आणि ह्या बातम्या देत असतो.
त्या पद्धतीने.